केंद्र शासनाने केलेल्या नवीन ट्रान्सपोर्ट कायद्यानुसार आता रस्त्यावर अपघात झाल्यास रुपये 10 लाख दंड करण्याचा तसेच 7 वर्षाची सक्त शिक्षा हा नवीन निर्णय घेण्यात आला आहे. हा निर्णय संपूर्ण ड्रायव्हर, चालक, मालक यांच्यावर अन्यायकारक असल्याच्या संतप्त प्रतिक्रिया वाहन चालकांमधून उमटताना दिसत आहेत. केंद्र शासनाने घेतलेला निर्णय हा अन्यायकारक आहे. हा निर्णय तात्काळ मागे घेण्यात यावा, अन्यथा संपूर्ण वाहन मालक चालक संघटनेच्या वतीने केंद्र शासनाच्या विरोधात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा शासनाला देण्यात आला आहे. शासनाने यासंदर्भात तात्काळ निर्णय घेतल्यास वाहतूक बंद ठेवण्यात येईल आणि याला सर्वस्वी जबाबदार हे केंद्र शासनच राहील, असा धमकीवजा इशारा वाहन चालक वाहक संघटनेच्या वतीने दिलेल्या निवेदनातून करण्यात आला आहे. सदर निवेदन 29 डिसेंबर रोजी उपविभागीय अधिकारी कार्यालय जळगाव जामोद यांना डायमंड ट्रान्सपोर्टच्या वतीने सय्यद जुनेद जावेद भाई, आकाश वानखडे, दिलीप दाभाडे, अब्दुल साजिद, समीर खान, सय्यद कबीर, अब्दुल मोहसिन यांच्यासह असंख्य वाहन चालक मालकांच्या वतीने देण्यात आले आहेत. MCN news मराठीकरिता अर्शद इक्बाल, जळगाव.